वृक्ष लागवडीत चंद्रकांत दादांनी रचला नवा इतिहास. यंदा एकच लक्ष, लावू 65,000 वृक्ष. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतून राजकारणाचा प्रवास सुरू केलेले चंद्रकांत पाटील पुणे पदवीधर मतदारसंघात निवडून आले. राज्यात देवेंद्र फडणवीस सरकार आल्यानंतर पाटील यांच्या कारकिर्दीला बहर आला. राजकारणाला सुरुवात करताच चंद्रकांत पाटलांच्या वाट्याला 4 तगडी खाती आली. महसूल खातं मिळाल्यावर दादांचं महत्त्व आणखीनच वाढलं. अशातच प्रदेश भाजपची अध्यक्षपदाची सूत्र आल्यानंतर पाटील भाजपच्या राजकारणातले दादा बनले. परंतु राजकारण करत असताना त्यांनी सामाजिक कार्यसुद्धा तितकंच केलं. सध्या संपूर्ण देशात एव्हाना जगात जागतिक तापमानवाढ होताना दिसतीये. त्याचे परिणाम देखील आपल्या सर्वांना दिसायला लागलेत. याचाच भाग म्हणून चंद्रकांत पाटलांनी त्यांच्या 10 जून 2024च्या वाढदिवसाच्या निमित्त कार्यकर्त्यांना एक नम्र आवाहन केलंय. चंद्रकांत पाटलांनी एक व्हिडिओ शेअर करत या वाढदिवसानिमित्त कोथरूड मतदारसंघात विक्रमी वृक्ष लागवड करणार आहेच, यापुढेही वर्षभरात संपूर्ण महाराष्ट्रात 65,000 वृक्ष लावण्याचा संकल्प केलाय. या संकल्पाचा शुभारंभ 9 जून 2024 रोजी कोथरूडमधील म्हातोबा टेकडीपासून सुरू झालाय. या संकल्पास पूर्णत्वास नेण्यासाठी सर्वांनी हातभार लावावा, महाराष्ट्राला हरित करण्यात योगदान द्यावं, असं विनम्र आवाहन देखील चंद्रकांत पाटील यांनी केलंय. यावेळी चंद्रकांत पाटील म्हणाले,
वेगवेगळ्या कारणाने होणारी प्रचंड वृक्षतोड आणि त्या प्रमाणामध्ये नवीन वृक्ष, नवीन झाडं न लागणं, यातून निसर्गचक्र पूर्णपणे बिघडलं. ह्यावेळच्या प्रचंड उन्हाळ्यामुळे, त्या उन्हाळ्यामुळे गेलेल्या अनेक जीवांमुळे आपण सगळ्यांनी हे अनुभवलं. आपण आपापल्या परीने झाडं लावण्याचा, झाडं जगवण्याचा, झाडं वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. 10 जूनला माझा वाढदिवस, जो मी दरवर्षी वेगवेगळ्या प्रकाराने साजरा करतो. यावेळेला मी संकल्प असं करतोय की वर्षभरामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाढदिवसानिमित्ताने 65,000 झाडं लावता येतील का? सुदैवाने माझ्याकडे असणारं राज्याचा उच्च शिक्षा विभाग की ज्याच्या अंतर्गत 6,000 महाविद्यालय येतात, माझ्याकडे येणारा वस्त्रोद्योग विभाग, अशा वेगवेगळ्या सगळ्यांना आवाहन करत करत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वर्षभरामध्ये 65,000 झाडं लावण्याचा माझा संकल्प आहे.
सध्या आपल्या आजूबाजूचं वातावरण खूपच दूषित झालंय. कधी पाऊस पडतो तर कधी ऊन, कधी गरमीनं आपण सर्वच जण त्रासून जातो तर कधी मुसळधार पावसानं जीवितहानी, वित्तहानी होतीये. हे सर्व ग्लोबल वॉर्मिंगमुळे होत असल्याचं दिसून आलंय. सध्या पृथ्वीवर झाडांची देखील मोठ्या प्रमाणात कत्तल केली जातीये. झाडच राहिली नाही तर माणसांना ऑक्सिजन कसा मिळेल? झाडांशिवाय माणूस कसा जगू शकतो? अशातच चंद्रकांत पाटलांनी जो वाढदिवसाच्या निमित्तानं संकल्प केलाय तसाच संकल्प आपण देखील केला तर निश्चितच चांगला बदल होईल. यातच सध्या चंद्रकांत पाटील राज्यात मंत्री आहेत. त्यांनी अशी अनेक कामं केली आहेत, करतायत.